वीस टाळकी असताना, पंधरा टाळकी असताना पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कोणी धक्का लावू शकत नाही.
काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना आमच्याकडे या, तुम्हाला आलटून पालटून मुख्यमंत्री करतो अशी ऑफर दिली होती. त्यावरून राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना त्यावरून जोरदार फटकेबाजी केली. तुमच्याकडे पंधरा वीस टाळकी अन कशाचा पाठिंबा देताय, असं म्हणत अजितदादांनी नाना पटोले यांच्या ऑफरची शब्दशः खिल्ली उडवली. अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना विधानसभेत जोरदार बॅटिंग केली. नक्की काय म्हणाले अजितदादा, पाहुयात.
हे विजन तर राज्यकर्त्यांचं असलं पाहिजे अध्यक्ष महोदय, तर राज्य पुढे त्या ठिकाणी जाईल. आणि तशा पद्धतीनं इंधनावरील राज्याचा देशाच्या परकीय चलनात बचत, राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये अध्यक्ष महोदय वाढ त्या ठिकाणी होते. मी पुढे येणार आहे की आपलं स्थूल उत्पन्न किती वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तेचाळीस, मी सभागृहाला सांगतो हा अर्थसंकल्प फक्त एक वर्षाचा विचार करून आम्ही दिलेला नाहीये. उद्याची पाच वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस ते एकोणतीस, आणि ती पाच वर्ष अशी आहेत की त्याच्यामध्ये कुणी जरी गमतीनं जरी म्हटलं की अमक्यानी मुख्यमंत्री व्हावा, तमक्यानी मुख्यमंत्री व्हावा, आम्ही पाठिंबा देतो, अरे तुमच्याकडे माणसंच नाही कशाचा पाठिंबा देत आहे. वीस टाळकी असताना, पंधरा टाळकी असताना, दहा टाळकी असताना नाही, मग एक मिनिट, एक तसा नाही, तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले, मी मगाशी पण म्हणालो होतो, मी नेहमी सन्माननीय सदस्यच म्हणतो. पहिल्यांदा तुम्ही नव्हता, परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही. मग तुम्ही पण बोलत असताना काही पण बोलायचं मुख्य. आता हा एक तर तुम्हाला भास्करराव माहिती आहे, पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कोणी धक्का लावू शकत नाही. मी तुमच्या मी तुम्हा मी अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही, गप खाली मान घालून ऐकत होतो. ते मला इकडून मारत होते, तिकडून मारत होते, मी आपलं करतो. अध्यक्ष महोदय गरीब बिचारच आहे ना, म्हणून तर इथं बसलोय. अध्यक्ष महोदय, मला विश्वास आहे की एकंदरीतच आम्ही हा अर्थसंकल्प देत असताना आमचा संकल्प विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट गाठल्याशिवाय राहणार नाही, ह्या उत्तराच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो. कारण आज